नमस्कार, मी वर्षा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी सोयाबीनचे सीख कबाब बनवणार आहे. तर इथे बघा, आपण ह्या सोयाबीन वड्या घेतल्या आहे पाव किलो एवढ्या. आता ह्या आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये जेव्हा पाण्याला उकळी येईल किंवा थोडंसं गरम झालं त्यानंतर आपण टाकूयात. त्याआधी पाण्यात चवीनुसार मीठ टाकू. मीठ जरूर टाका, कारण या वड्याला फारशी चव नसते आणि मिठाच्या पाण्यात टाकल्यामुळे छान अशी याला चव येते, त्यामुळे नक्की पाण्यात मीठ टाका. थोडंसं पाणी गरम करून घेणार आहोत आपण. ह्या वड्या तुम्ही थंड पाण्यात देखील पंधरा ते वीस मिनटं भिजवून घेऊ शकता, पण मी इथे गरम पाण्यामध्ये भिजवून घेत आहे. आता आपल्याला शीख कबाब बनवण्यासाठी बाकीचं सुद्धा साहित्य लागणार आहे. तर इथे बघा, कोथिंबीर, लसूण, आलं, पुदिना, हिरवी मिरची, ही इकडे मी डाळवं असते त्याची पावडर बनवून घेतली आहे. जे आपले फुटाणे असतात ना किंवा डाळवं मिळते बाजारामध्ये, त्याची फक्त मिक्सरला अशी पावडर बनवून घ्यायची. मीठ लागेल, चाट मसाला, गरम मसाला, किचन किंग मसाला लागेल, लाल तिखट लागेल आणि मीठ लागेल. पुन्हा आपल्याला तळण्यासाठी तेलसुद्धा लागेल. तर आता इथे पाणी गरम झालेलं आहे, मी गॅस बंद करून घेते आणि ह्या ज्या सोयाबीनच्या वड्या आहेत त्या पाण्यामध्ये टाकून एक दहा मिनटं भिजवून घेते, म्हणजे ह्या वड्या छान अशा फुलतात. गरम पाण्यात टाकल्या तर दहा मिनटं आणि थंड पाण्यात भिजवल्या तर पंधरा ते वीस मिनटं ह्या भिजवून घ्यायच्या आहे. ह्या वड्या छान अशा भिजेस्तोवर आपण ह्यामध्ये जे टाकायचं वाटण आहे ते बनवून घेऊ. वाटण म्हणजे वड्यासोबतही आपण मिक्सरला बारीक करू शकतो, पण मी थोडंसं आधी हे बारीक करून घेते. या मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे पुदिना, हिरवी मिरची. आता मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेते, कमी तिखटवाल्या आहेत ह्या, त्या मिरच्या घेते आणि एक आल्याचा तुकडा बारीक असे तुकडे कट करून टाकायचा आहे. आता यामध्येच कोथिंबीरच्या ज्या देठाकडील काड्या असतात ना त्या टाकायच्या आहेत आपल्याला. याचा खूप छान असा स्वाद येतो यामध्ये. आता हे थोडंसं भरड असं पाणी न टाकता वाटून घेते. यामध्ये लसूणसुद्धा टाकायचा आहे बघा, दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि हे सुद्धा बारीक करून घ्यायचं.
तर हे वाटण आपण बनवून घेतलं आहे. वाटण म्हणजे जाडसर असं आहे, फक्त भरड करून घ्यायची. हे मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आता या वड्याला सुद्धा दहा मिनटं झाली आहेत, आपण काढून घेऊ. फक्त पाण्यामध्ये छान अशा ह्या फुलवून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता मस्त फुलून तयार झाल्या. आता यामधलं जे पाणी आहे ते सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि अशा हाताने पिळून घ्या वाटलं तर. एका प्लेटमध्ये काढून घेऊ ह्या वड्या सर्व. आता ह्या वड्या ज्या आहेत त्या थोड्या थोड्या करून ज्या मिक्सरच्या जारमध्ये आपण मिरची आलं हे वाटून घेतलेलं आहे त्याच जारमध्ये ह्या वड्या टाकून पल्स मोडवर मिक्सरचं भांडं फिरवायचं आहे आणि याचा खिमा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण याचा खिमा बनवून घेतला आहे. आता हा या मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचा. फार वेळ लागत नाही याला बारीक करायला. मिक्सरवरती अगदी पटापट खिमा तयार होतो. आता ह्या राहिलेल्या वड्याचा सुद्धा अशाच पद्धतीने थोड्या थोड्या वड्या टाकून बनवून घेते. आता हे आपण सोयाबीन वडीचा खिमा तयार केला आहे. यामध्ये हे वाटलेलं जे वाटण आहे ते टाकू. यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना, सर्व हे मिश्रण आपण तयार करून घेतलं. पुदिना नक्की टाका, खूप छान अशी चव येते. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट. हिरवी मिरची टाकलेली आहे, त्या अंदाजे तुम्ही लाल तिखट टाकायचं आहे. मी इथे साधारण अर्धा चम्मच एवढा लाल तिखट टाकते, अर्धा चम्मच धनेपूड, पाव चम्मच गरम मसाला, एक चम्मच किचन किंग मसाला टाकते. छोट्या चम्मचने टाकत आहे बघा.
आणि चाट मसालासुद्धा टाकायचा आहे आपल्याला एक चम्मच, छोट्या चम्मचने चाट मसाला नक्की टाका, त्याने सुद्धा एक चमचमीत अशी चव येणार आहे. मीठ चवीनुसार. आपण वड्या जेव्हा पाण्यात टाकल्या होत्या तेव्हा सुद्धा मीठ टाकलं होतं. आता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. पुदिना मी वाटता वेळेसच टाकलेला होता, त्यामुळे आता नाही टाकत. आणि यामध्ये जे आपण फुटाण्याचं पावडर बनवून घेतली होती ती टाकायची. आता ही पावडर जशी लागेल तशी यामध्ये मिक्स करत जायचं आहे. आणि छान हे हातानेच आपल्याला एकजीव गोळा तयार करून घ्यायचा याचा, म्हणजे आपल्याला याचे कबाब बनवता येईल असा एक गोळा तयार करून घ्यायचा. हे जर तुम्ही बनवून ठेवले ना कबाब आणि आयत्या वेळेला जेव्हा पाहुणे वगैरे येतील तेव्हा देखील आपण तळून खाऊ शकतो किंवा खाऊ घालू शकतो. तर असे बनवून ठेवायचे आणि आयत्या वेळेला तळायचे. आता अजून पीठ लागेल. मी इथे पाव किलो वड्या घेतल्या होत्या. थोडं थोडं करून पीठ टाकायचं आहे, एकदम न टाकता. वड्या थोड्याशा ओलसरच होत्या, त्यामुळे पाणी शक्यतोवर टाकायची गरज पडणार नाही, पण वाटलं तर थोडंसं अगदी पाणी टाका हा गोळा एकजीव होण्यासाठी. मिश्रण थोडंसं मला कोरडं वाटत आहे, मी यामध्ये थोडंसं अगदी पाणी टाकते. जास्त नाही टाकायचं पाणी, नाहीतर पातळ होऊन जाईल. आता याचा एक गोळा तयार करून घेते. अशाच पद्धतीने तुम्ही नॉनव्हेजचे देखील कबाब बनवू शकता, म्हणजे चिकन मटनचे बनवू शकता. पण सध्या कसं श्रावण सुरू असल्यामुळं बरेच जण नॉनव्हेज खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी हा एक मस्त पर्याय आहे. आणि शिवाय प्रोटीनयुक्त असल्यामुळे नक्कीच पौष्टिकसुद्धा आहे.
तर आता हे आपण मिश्रण तयार करून घेतलं आहे. मस्त असं हे तयार झालेलं दिसत आहे. आता आपण ह्याचे कबाब बनवणार आहोत. त्याआधी आपण कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. आणि तुमच्याकडं जी स्टिक असते कबाब बनवण्याची ती असेल तर खूपच छान, नसेल तर काही हरकत नाही. आपण पेन्सिलवर किंवा पेनवर सुद्धा हे कबाब बनवू शकतो. पेन्सिल धुवून घेतली आहे आणि हातामध्ये एक छोटासा असा या मिश्रणाचा गोळा घ्यायचा आणि या पेन्सिलच्या भोवती असं हलक्या हाताने प्रेस करत जायचं आहे आणि मस्त कबाब बनवायचे आहेत बघा. तर आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही असं पीठ बनवून ठेवलं आणि जेव्हा आपल्याकडे कोणी पाहुणे वगैरे येत असतील किंवा मुलांना सकाळी सकाळी टिफिनला द्यायचा असेल तर असे पटकनी बनवायचे, तळायचे आणि खायचे किंवा टिफिनला द्यायचे. तर इथे पहा, हे अशा पद्धतीने बनवून घेते आणि हलक्या हाताने आपल्याला हे बाहेर काढायचे आहे आणि तेलामध्ये टाकायचे आहेत. तेलसुद्धा मस्त असं गरम झालेलं आहे. अशाच पद्धतीने पुन्हा मी बनवून दाखवते. आणि मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आहे ना सोपी पद्धत, म्हणजे आपण बघा घरच्या घरी असे कबाब बनवू शकतो. अशा पद्धतीने आपण हे टाकणार आहोत तेलामध्ये आणि हे हलक्या हाताने करायचं आहे, खूप असं दाबून नाही करायचं, म्हणजे छान दोन्ही साईडने एकसारखे झाले पाहिजेत आणि अलगद निघले पाहिजे. तर हे पहा, आता हे टाकल्या टाकल्या लगेचच फिरवायचे नाही किंवा याला हलवायचं नाही आहे. थोडेसे एका साईडने तळून कुरकुरीत होऊ द्यायचे आणि मग हलक्या हाताने आपल्याला पलटी करून घ्यायचे आहे. मध्यम आचेवरच तळा, जर फुल गॅस केला तर वरूनच तळतील, म्हणजे काळे काळे होतील आणि आतून कच्चे राहतील. त्यामुळे मध्यम आचेवर छान आतपर्यंत तळून घ्या आणि नंतरच काढा किंवा पलटी करा. बघा, हा आपण सुरुवातीला टाकला होता तो मी इथे पलटी करत आहे.
असेच आपण सर्व बाजूने तळून घ्यायचं आहे. मस्त लागणार आहेत, म्हणजे खूप सुगंध येत आहे तळतानाच आणि खायला तेवढीच मजा येणार आहे. नक्कीच करून बघा. आता हे तळून घेते मी. असे बनवून देखील ठेवू शकतो आपण फ्रीजमध्ये आणि जेव्हा खायचे तेव्हा गरम गरम तळून खाऊ शकतो. तर मस्त असे कुरकुरीत झाले आहे तळून. आपण हे काढून घेणार आहोत. यामधलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते काढून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढायचे आहेत. तर बाकीचे सुद्धा याच पद्धतीने बनवून घेते. तर आता हे बघा, आपण संपूर्ण कबाब जे आहेत ते तळून घेतले आहेत आणि मस्त असे कुरकुरीत झाले आहेत. तर आता आपण हे इथे ठेवणार आहोत. खूप छान लागतात आणि मस्त आहेत. नक्की करून बघा, खाऊन बघा कसे झाले मला नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तुम्हाला थोडाही तरी नक्की मला कमेंट करून सांगा. तर असे हे आपले सोया कबाब तयार झाले आहेत. कसे झाले नक्की सांगा. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह. आणि हो, जर का तुम्ही अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुन्हा.